नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण महिला व बाल विकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा निधी वितरित करण्याबाबतचा हा पाहणार आहोत मित्रांनो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्व आपण जाणून घेऊयात. सन 2024 ते 25 या वित्तीय वर्षासाठी महिलांकरिता समुपदेशन केंद्रे या योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही 2024 ते 25 हे जे काही वित्तीय वर्ष आहे यासाठी जे काही आपण समुपदेशन केंद्रे ही जी काही योजना चालवित असतो त्याकरिता निधी वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तेही आपण समोर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की शासन निर्णय क्रमांक समुपदेशन 2024/ प्रत क्रमांक 62/ का 10 असा हा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 10 जुलै 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालकांवर होणाऱ्या अत्याचारांना प्रतिबंध करण्यासाठी पोलीस स्टेशनच्या आवारात स्थापन करण्यात आलेल्या महिला समुपदेशन केंद्रातील कार्यरत समन्वयक व समुपदेशक यांचे मानधन व समुपदेशन केंद्राचा प्रशासकीय खर्च व प्रशिक्षण यावरील खर्चासाठी विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशिष्य उद्दिष्टाकरिता रकाना क्रमांक 5 प्रमाणे एकूण 1,36,18,000 फक्त इतका निधी आयुक्त महिला व बालविकास पुणे यांना वितरित करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालकांवर जे काही अत्याचार होत असतात त्यासाठी प्रतिबंध करण्यासाठी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये स्थापन करण्यात आलेले जे काही समुपदेशन केंद्र जे काही आहेत त्यामध्ये जे काही समन्वयक व तसेच समुपदेशक हे जे काही कार्यरत असतात त्यांचे मानधन व समुपदेशन केंद्राचा प्रशासकीय खर्च हा भागविण्यासाठी हा जो काही निधी आहे तो हा वितरित हा केला जाणार आहे. तो जो काही निधी आहे मित्रांनो तो म्हणजे की 1,36,60,000 एवढा जो काही निधी आहे मित्रांनो तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.